साला ड्रायव्हर आहे का बेकारी, कष्टाचं खातोय. अरे ड्रायव्हर आहे म्हणून पोरगी दिली नाही रे.
अरे आक्या जाऊ दे ना. अरे आत्ताशी फक्त त्यांनी लर्निंग लायसन दिलंय, त्यांना अजून पक्का लायसन भेटलंय का? झालंय का तिचं लग्न? अरे मग सोड ना.
अरे पण त्यांनी ज्याच्यात पोरी एवढा खर्च केला नसेल ना, अरे तेवढा मी फक्त माझ्या दिलभरावरती खर्च केला रे. साला आमच्या प्रेमाची गाडी अशी टॉप टॉप चालली होती रे. साला हँडब्रेकच वाढलं रे मध्ये.
अरे आक्या तुम्ही दोघं बी तयार रे, ती बी लग्नाला तयार आहे आणि तू बी लग्नाला तयार आहे. अरे मग सोड ना. आता जेव्हा आपण किती बी जणांच्या पुढे बांधू दे, आपण त्याचीच अशी पुढे बांधू ना.
साला ड्रायव्हर ड्रायव्हरला हलकं समजतात. ड्रायव्हर ड्रायव्हर काय चीज आहे कोणाला माहित नाही अजून. तुझ्यामुळं झालं सगळं, तुझ्यामुळं
अरे कोण आहे? अक्षय, अक्षय थांब. काय झालं काय झालं?
तुझ्यामुळं झालं सगळं,
अक्षय सोड बरं काय.
तुझ्यामुळं झालं. अरे भाऊ आहे का कोण आहे तू?
अरे झालं काय झालं काय येड्या? काय झालं काय?
तुझ्यामुळे झालंय सगळं. अरे भाऊ आहे का कोण आहे तू?
अरे झालं काय पण?
हा भाऊ आहेस का कोण आहेस?
अरे पण काय झालं सांग की अक्षया.
ता तात्याला काय सांगितलंस तू? दुसऱ्या बरं का लग्न लावून द्यायला लागले ते मग तिचं. अरे तिचं माझ्यासोबत लग्न व्हायचं होतं, ते दुसऱ्या पोरासंग लग्न व्हायला लागले.
अरे पण मी नाही काय सांगितलं, भाऊ आहे तुझा मी.
आणि त्या लालीला काय बोलणार तू? आधी मध्ये आडवतोय सगळं आलेला आणि काय बी बोलतोयस.
तुला कोणी सांगितलं?
मला सोनी बोलली आणि सोनी काय बोलली ते मला कळलं नाही, मग मी तुझ्याकडे डायरेक्ट आलो.
त्या सोनीच्या तर आईला घोडाच लावतो. ती काय बी सांगणार आणि तू लगेच विश्वास ठेवणार वय? आईला बाहेरच्यांवर विश्वास आणि घरच्यांवर नाही वय. अरे काय अक्षया, अरे भाऊ आहे राव मी.
दादा, तूच बघ राव आता काहीतरी, तुझ्याच हातामध्ये आहे सगळं आता. अरे तूच आमचं लग्न लावून देऊ शकतो दादा, तूच आता काहीतरी कर.
नको काळजी करू.
आता तुझ्यावरती ते सगळं, तूच बघ आता.
मी करतो बरोबर.